नऊ नोव्हेंबरला होणार top gear Jawali jodi run marathon स्पर्धेला जावलीचे तहसीलदार हनुमंत कोळेकर यांनी समस्त जावलीकरांना स्पर्धेमध्ये सामील होण्यासाठी केले आवाहन. ते म्हणाले, आम्हीही येत आहोत, तुम्हीही सामील व्हा. जगातील एकमेव जावली जोडी रन ही गेल्या काही वर्षापासून स्पर्धा भरवण्याचे काम करत आहे. स्पर्धेकरिता आमच्याकडून सहकार्य राहील. आम्ही या स्पर्धेमध्ये सामील होत आहोत, तरी तुम्हीही सामील व्हा, असे सूचक आवाहन त्यांनी जावली तालुक्यातील नागरिकांना केले आहे. या मॅरेथॉनसाठी पुणे, मुंबई, सांगली, कोल्हापूर, वाई, सातारा, पुसेगाव, भिलार अशा अनेक गावातून तसेच शहरांतून मॅरेथॉनसाठी रनर आपल्या जोडीदाराबरोबर येणार आहेत. यावेळी पंधराशे स्पर्धक हे जोडी रणमध्ये धावणार आहेत. लहान मुलांकरता फन रन असणार आहे. अनेक जोड्या वेशभूषा परिधान करून धावण्यासाठी येणार आहेत. धावताना रूट मार्गावरील कोणताही अडथळा येणार नाही याची काळजी घेतली जाईल. रूट मार्ग हा मेढा ते कुसुंबी असा असेल. या स्पर्धेचे निवेदन देतेवेळी नायब तहसीलदार संजय बैलकर, मुनाळे साहेब, आयोजक अध्यक्ष नवनाथ दिघे, संजय धनावडे, मोहन जगताप, संतोष कदम, सुहास पाटील, प्रेम शेलार, विलास दिघे, अविनाश कारंजकर, अजित पवार व पत्रकार शेखर जाधव उपस्थित होते. VENNAMAI NEWS संपादक श्री जितीन वेंदे, मेढा, जावली.
Top gear Jawali jodi run येत्या नऊ नोव्हेंबरला जावळीमध्ये आहे. त्या दिवशी सर्व जावळीकरांनी उपस्थित राहून सदर रनसाठी लोकांना प्रोत्साहित करावे. आपणा सर्वांना माहीत आहे, आरोग्याच्या दृष्टीनं आप हे जे जोडी रन आहे किती महत्त्वाचं आहे, तर यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावे. त्याचबरोबर प्रशासन ही त्यांच्या मदतीसाठी तयार आहे. आपण सर्वांनी सहभाग घ्यावा व त्याचा आनंद घ्यावा. धन्यवाद.